आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणच्या उंबर्डे गावात भाजपचे वार्ड अध्यक्ष शत्रुघ्न भोईर यांच्या वतीनं नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात डोळे तपासणी, बीपी, शुगर सारख्या आजारांवर तपास करण्यात आला. वृंदावन हॉस्पिटलच्या डॉक्टर्स व त्यांच्या टीमनं लोकांची तपासणी केली. गावातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. त्याचबरोबर मतदार यादीत नाव नोंदणी शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. गेल्या लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारांची नावं यादीतून वगळण्यात आली होती. त्यांची नावं पुन्हा यादीत समाविष्ट करून त्यांना मतदान करता यावं यासाठी हे शिबिर भरवण्यात आलं होतं. यावेळी निलेश भंडारी, ओमकार भोईर, मेघनाथ भंडारी आदी उपस्थित होते.
उंबरड्यामध्ये शत्रुघ्न भोईर, निलेश भंडारी, ओमकार भोईर आणि मेघनाथ भंडारी यांच्यामार्फत आरोग्य शिबिर आणि वृंदावन स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने आज शत्रुघ्न भोईर यांनी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यात व्यवस्थित आरोग्याची तपासणी, डोळ्यांची तपासणी आणि त्याच शिबिराला लागून शत्रुघ्न भोईर यांनी मतदान नोंदणी हा शिबिरही ठेवलेला आहे. कारण गेल्या लोकसभेत जवळजवळ 1 लाखाच्या आसपास लोकांची नावं डिलीट झालेली आहेत आणि त्यांची नावं पुन्हा मतदान यादीत येऊन लोकांना मतदान करता यावं यासाठी शत्रुघ्न भोईर, निलेश भंडारी वॉर्ड अध्यक्ष यांनी मतदान नोंदणी शिबिर ठेवलेलं आहे. त्याबद्दल शत्रुघ्न भोईर यांना हार्दिक शुभेच्छा आणि असेच कार्य नेहमी करत राहो अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.